नंदुरबार जिल्हा वाहतूक शाखेच्या वतीने शहादा शहरात अचानक वाहन तपासणी मोहीम करण्यात आली. स्टेट बँकजवळ, बाबासाहेब पुतळ्याजवळ, नगरपालिकाजवळ दोनशे पेक्षा अधिक मोटरसायकली आणि इतर वाहनांवर कारवाई करण्यात आली. ही कारवाई सलग सुरू राहणार आहे. नंदुरबार जिल्ह्यात गेल्या काही दिवसापासून मोटरसायकल चोरीचे प्रमाण वाढले असून ठिकाणी विना कागदपत्राची वाहने वापरली जात असल्याचे आढळून आल्याने नंदुरबार जिल्हा पोलीस अधीक्षक श्रावण दत्त एस यांच्या आदेशाने नंदुरबार जिल्हा वाहतूक शाखेच्या वतीने जिल्ह्यात घटना वाहन तपासणी मोहिमेला सुरुवात केली आहे. शहादा शहरात अचानक वाहतूक शाखेच्या वतीने वाहन चालकांच्या कागदपत्रांची तपासणी केली. यात अनेक रुपये आढळून आले असून दोनशे पेक्षा अधिक मोटरसायकल आणि इतर वाहनांवर कारवाई करण्यात आली. वाहतूक पोलिसांच्या वतीने अचानक वाहन तपासणी मोहीम सुरू झाल्याने विना कागदपत्रे वाहन वापरणाऱ्यांचे धाबे दणाणले आहेत. Salauddin Lohar, fast twenty four news, Shahada.